ठीक आहे, तुम्ही हेलिकॉप्टरली जाता असं आम्हाला कळालंय, पण तुम्ही जर रोडवरनं गाडीली घरी जायचं असेल तर तुम्हाला कुठला रोड घ्यावा लागतो? झालाय का रोड? अहो, तुमच्या घरामध्ये मंत्रीपद, तुमची सरकार केंद्रात, तुमची सरकार राज्यात, पण मग तुम्हाला साधा रोड सुद्धा करता आला नाही आणि इथं येऊन तुम्ही काही फालतू वक्तव्य तिथं करता. मीडियावाले इथं बरेच आहेत. कालच मला असं कळतंय की दांडक्याबद्दल काहीतरी सांगितलं मीडियाचं. मला भाजपच्या सर्व नेत्यांना सांगायचे, दिल्लीतली मीडिया बिकाऊ असेल पण आमच्या महाराष्ट्रातली मीडिया बिकाऊ नाही. आता या मीडियाच्या आणि खास करून स्वाभिमानी मीडियाच्या लोकांना मी विनंती करेल, तुमच्या हातामध्ये जे दांड असतं, तर जे काय काठी असते ना, तर बूम असतो, त्या बूमचा कसा वापर तुम्ही करायचा हा तुम्ही तिथं ठरवायचा. ही आजची अशी परिस्थिती आहे. आपल्या शहरामध्ये जिथं आपण बसलो आहोत तिथं मला असं कळालंय की इथं ताबा गँग आहे, ताबा गँग. बारामती त्या भागामध्ये मलिदा गँग आहे आणि इथं काय ताबा गँग. ताबा गँग काय करते? सामान्य लोकांची मोकळी जागा दिसली की कब्जा घेतला. मला इथं असणारे जे सीओ जे अधिकारी आहेत त्यांना एवढंच सांगायचंय, अरे गरीबाच्या जागा जे काय ताबा गँग घेताय आणि त्या ताबा गँगला तुम्ही आज जर सहकार्य केलं, 2024 ला इथं सरकार.